सिन्नर तालुक्यातील दापूर येथे खुल्या खो खो स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पोर्ट्स क्लब आयोजित खुल्या खो खो स्पर्धेत प्रथम पारितोषिक ज्युनियर कॉलेज दापूर या संघाला माजी सरपंच सोमनाथ आव्हाड व समाधान आव्हाड भाजीपाला व्यापारी सन्मान चिन्ह व 7101 रुपये देण्यात आले. खो खो स्पर्धेमध्ये द्वितीय पारितोषिक उपविजेता जय बजरंग क्लब दोडी या संघाला 5101 रुपये राहुल किसन आव्हाड यांच्याकडून देण्यात आले. तृतीय पारितोषिक ठाणगाव येथील संघाला 4101 रुपये धीरज आव्हाड यांच्याकडून देण्यात आले. तर चौथे पारितोषिक बाल खो खो संघ दोडी दापूर ठाणगाव अशोक शिंदे यांनी ठेवलेल्या 3101 पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष परदेशी सर, खंबाई सर, सरपंच वनिता आव्हाड, माजी सरपंच सोमनाथ आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, कचुनाना आव्हाड, बाळासाहेब आव्हाड उपस्थित होते. सर्व विजेत्या संघांना ट्रॉफी तसंच मेडल आर्मी जवान सुनील आव्हाड यांनी दिले. या स्पर्धेचे आयोजन सुनील आव्हाड, आर्मी जवान अमोल आव्हाड, पोलीस संभाजी साबळे, संदीप काळे यांनी केलं. स्पर्धेसाठी सिन्नर तालुक्यातील मोठ्या प्रमाणात खो खो संघांनी स्पर्धेत सहभाग घेतला.
भव्य खुल्या खो खो स्पर्धा 2025 या सकाळी शुभारंभ झालेला होता आणि या शेवटच्या क्षणी अंतिम सामने झालेले आहेत. या पॉईंटच्या नुसार जर बघितलं तर या बालच्या संघासाठी आपल्याकडे 3 संघ आले होते. त्या तिन्ही संघांना दोडी, दापूर आणि ठाणगाव या तिन्ही संघांना जे चौथं पारितोषिक होतं ते 1100 1100 रुपये या तिन्ही संघांना देण्यात येत आहेत. त्यांचं हार्दिक अभिनंदन करायचं आहे टाळ्या वाजून. आणि तिसऱ्या क्रमांकाचं जे पारितोषिक आहेत ते जात आहे ठाणगाव महाविद्यालयाला. आणि अंतिम सामन्यामध्ये फायनलची चुरशीच्या सामन्यामध्ये थोडंसं अपयश प्राप्त केलंय, ते जात आहे दुसरं बक्षीस बजरंग क्लब दोडी या संघाला. आणि अंतिम सामन्याचं या टुर्नामेंटचं जो चषक जातोय तो दापूर महाविद्यालयाला.
दापूर स्पोर्ट क्लब आयोजित 2025 चषक स्पर्धा अतिशय उत्साहात साजऱ्या झाल्या. पहिल्या क्रमांकाचं बक्षीस दापूर ज्युनियर कॉलेजने पटकावलं, तर बजरंग क्लब दोडे यांनी द्वितीय क्रमांकाचं बक्षीस मिळवलं. त्याचप्रमाणे तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पुंजाजी रामजी भोर विद्यालयाने पटकावलं. अतिशय उत्साहात झालेल्या स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. या आयोजित केल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. अतिशय उत्साहात झालेल्या स्पर्धा अतिशय आनंददायी झाल्या. त्याप्रमाणे दोडी या संघाला उत्कृष्ट संघ म्हणून बक्षीस देण्यात आलं. सर्व संघांचं हार्दिक अभिनंदन.
Star 24FastNews साठी युनुस मणियार, दापूर.